पाचोरा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक एएसआय शकील शेख यांनी 15 वर्षांहून अधिक काळ उत्कृष्ट सेवा बजावली आहे. त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत आज दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने त्यांचा पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह देऊन सकाळी 10 वाजेच्या सुमारास पोलीस कवायत मैदान, Jalgaon येथे गौरव करण्यात आला. Jalgaon जिल्ह्यातील मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळ्याच्या कार्यक्रमात Jalgaon जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते आज सन्मान प्रदान करण्यात आला. यावेळी Jalgaon जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची प्रमुख उपस्थिती होती. एएसआय शकील शेख यांच्या उत्कृष्ट कार्यासाठी त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. त्यांच्या सेवेमुळे स्थानिक पातळीवर पोलीस प्रशासनाचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी शकील शेख यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या कामगिरीचे कौतुक करत पुढील यशासाठी शुभेच्छा दिल्या.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.